चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली, बोला बोला.
आम्ही चुकलेलं, आम्ही मालवण चोरी केली.
कशाची चोरी केली?
मासे.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.
चोरी केली? बोला बोला.
आमचं चुकलेलं आहे, आम्ही मालवण नाही चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेत.
हा?
रात्रीच्या वेळेत.
रात्रीच्या वेळी कुठे, समुद्रावरती?
हां.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.